मामांचा त्याच्यावर एवढा विश्वास, एवढा विश्वास, एवढा विश्वास, बऱ्यापैकी मामांचा कारभार बी त्याच्याच हातात होता. आणि बहुतेक का कुणाष्टो देव बाप्पा, पण पैसा आला की माणसाची नियत बदलती एवढं मात्र नक्की. पैसा एकटा येत नाही, पैसा येताना त्याच्याबरोबर चौदा अनर्थ घेऊन येतो. पदार्थ सांगत नाही, लक्ष्मी एकटी येत नाही, येताना तिच्याबरोबर चौदा अनर्थ घेऊन येतो. बरंच गडी गरिबीत असताना नम्र जगलं आणि ओलिस आलं, अर्ध्या हळकुंडानं पिवळं झालं, पुन्हा माणसांबरोबर बोलायचं बंद झालं. तुम्हाला आवर्जून सांगतो, पैसा मरगूच्या हातात आला खरा, पण पैसा हातात आल्यावरती बाळूमामांनी जे पैसे मुळे महाराजांना दिलते, आता किती दिलते, का दिलते, त्याच्यासाठी पुन्हा माघारी यावं लागेल. बाळूमामांना गुरु करायचा होता आणि मामांच्या असं लक्षात आलं, आपण गुरु असा करायचा जो सांगल माझ्या खिशात किती रुपये आहेत, माझ्या खिशात मी आजपर्यंत जगाचं कल्याण करून जे पैसे कमिवले ते कमिवले ते म्हणजे काय मागून घेतलेलं नाही, कुणाच्या अंगावरचं भूत काढून दिलं, कुणाच्या पोटाला संतान नव्हतं त्याला संतान मिळवून दिलं, काही जणांना आजारपणातनं मुक्त केलं, माणसं ते काम झालं की आपल्या आपल्या मर्जीनं मामाच्या पुढं एक दोन रुपया टाकायची आणि ते पैसे जमा करून मामांनी एकशे वीस रुपये जमवले होते. आणि मामाच्या ध्यानात होतं जी कुणी ओळखल माझ्या खिशात किती पैसे आहेत तो माझा गुरु. मुळे महाराजांनी थेट समोर उभा राहिल्या राहिल्या सांगितलं होतं, बाळाप्पा तुझ्या खिशातलं एकशे वीस रुपये मला दे म्हणून. बाळू मामाला मुळे महाराजांची साक्ष पटली होती. बाळू मामांनी मुळे महाराजांच्या चरणावरती मस्तक ठेवलं, पण त्याच एकशे वीस रुपयातलं सहा रुपये मुळे महाराजांनी मरगूजवळ दिलं तर सांगितलं होतं बाळाप्पाला दे. पैसे किती? पैसे सहा रुपये, पण कवाच सहा, तवाच सहा, त्याला जास्त किंमत होती. तवाच्या पैशाला म्हणजे थोडंच होतं पण पैशाला जास्त. आता आता पैशाची किंमत कमी झाली, आता पैशाची किंमत कमी व्हायला लागली, नाहीतर पंचवीस पंचवीस एकराचा व्यवहार पाचशे रुपयात झालेला बी तुम्हाला माहिती आहे. मी मी लय खोलात जात नाही. आठ आना रुपये तोळा असेल तेव्हा तवाची गोष्ट, सहा रुपये हातात दिलं. सहा रुपये हातात दिल्यानंतर ती माघारी फिरलं आणि माघारी फिरल्यावर सहा रुपयाने त्याची नियत बदलली. त्याने सहा रुपये जे मामाला द्यायचं, मला आवर्जून सांगू द्या, मामाच्या दरबारात काम चालत नाही, क्रोध चालत नाही, लोभ चालत नाही. सहा रुपये जे मामाला द्यायचं, त्या सहा रुपयाच्या प्रती मनात लोभ निर्माण झाला. खरं तर एक आहे, मी आवर्जून सांगतो, भावाचं कधी खाऊ नाही, गावाचं कधी खाऊ नाही आणि देवाचं कधी खाऊ नाही. हे तिन्ही गोष्टी माणसाने कवाच बुडवू नाही, कवाच. नाहीतर मग तुम्ही किती माळा घाला आणि किती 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 गावभर हिंडा गड्या, तुम्हाला जर भावाचं पुरत नसलं, गावाचं पुरत नसलं आणि देवाचं पुरत नसलं, आ आ आ आ थोडं टोकाचं बोलू का, म्हणजे राग येईल खरं तुम्हाला, पण माझं स्पष्ट मत आहे, गावाचं खाणारा, भावाचं खाणारा आणि देवाचं खाणारा घडीभर सुखी होईल, पण नंतर त्याच्या प्रपंचाचं वाटोळं होणार एवढं मात्र नाही. आजपर्यंत त्रिकालाबाधित सत्य आहे. तुम्ही आपापल्या नजरेनं आता तपसून बघा, माझ्याकडे रागाने बघू नका. माझे वाचलंय ते तुमच्या समोर सांगतोय, ते तुमच्या समोर मांडतोय. देवाचं पैसे होतं, सहा रुपये माघारी द्यायला पाहिजे होतं, पण नीतिमत्ता बदलली आणि नीतिमत्ता बदलून फेट्यात सहा रुपये लपावलं, फेट्यात लपावलं आणि फेट्यात लपवून मामाला जे द्यायचं त्याच्याऐवजी मामाच्या पाया पडला आणि गडबडीनं घरी निघून गेला. बरं एक आहे, एक आहे जे कुणालाच दिसत नाही ती ह्या बाळू धनगराला दिसत. जे जे कुणीच बघत नाही का नाही, तुम्ही काय बी करा, चांगलं करायला गेला तरी ध्यानात ठेवायचं बाळू मामा बघतोय, आणि वाईट करायला गेला तरी ध्यानात ठेवायचं बाळू मामा बघतोय. आपण एखाद्याचं चांगलं त्याला न सांगता करा आणि त्याचा कुठंच हिशोब ठेवू नका. त्या जगाच्या बापाच्या दरबारात त्याचा हिशोब मांडला एवढं मात्र नक्की आहे. चांगलं करायला गेला त्याचा हिशोब बाळू मामा जवळ आहे, आणि एखाद्याच्या घरी जाऊन चाड्या लावायला गेला तरी त्याचा हिशोब बाळू मामा जवळ. आणि मी तुमच्या बरोबर.